राज्यात एकमेव अहिल्यानगरमधील देवीचे अनोखे मंदिर. मंदिराच्या छतावर आहे देवीची कोरीव मूर्ती. अद्भुत चमत्कारिक मंदिर आणि आख्यायिका. मंडळी, नवरात्रोत्सव सुरू झालाय. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की अहिल्यानगरमध्ये देवीचे राज्यातील एकमेव अद्भुत मंदिर आहे. शेवगाव तालुक्यातील कांबी येथे हे मंदिर आहे. या ऐतिहासिक हेमाडपंथी मंदिरात देवीची मूर्ती थेट छतावर कोरलेली आहे. अशा प्रकारची मूर्ती असलेले हे राज्यातील एकमेव मंदिर असेल. काशीखंडात कांबेक वनाचा उल्लेख आहे. वनात असताना पार्वतीला कुणीतरी त्रास दिल्याने देवी पार्वती छतावर बसली ती कायमचीच, अशी देवीची आख्यायिका सांगितली जाते. त्यातील कांबेक वन म्हणजे आजचे कांबी गाव. गावातील मंदिर अतिशय पुरातन असून सर्व बांधकाम कोरीव आहे. कोल्हापूरच्या देवीनंतर येथील महालक्ष्मी देवीची महती वर्णिली जाते. कांबी येथील मंदिरात महादेवाची पिंड, देवीची छतावरील मूर्ती व काळभैरवनाथ आहे. हा त्रिवेणी संगम फक्त महाराष्ट्रातील याच मंदिरात असल्याचे जाणकार सांगतात. तसेच नंदीवीणा असलेले हे महादेवाचे एकमेव मंदिर आहे. मंदिराच्या एका आडव्या खांबावर शिलालेख असून त्यावर मंदिराबाबत माहिती आहे. मंडळी, या अद्भुत रचनेला एक लाईक तर बनतोच.